माजलगाव तालुक्यातील नागरिकांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली नाराजगी व्यक्त केलेली दिसून येत आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार माजलगाव नगर परिषदेने शहराच्या विकासासाठी कोणतेही ठोस पावले उचललेली नाही. रस्त्यांची दुरवस्था, पाणी टंचाई, स्वच्छतेचा अभाव या कारणांमुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष दिसून येत आहे. शहरातील अनेक भागात अजूनही मूलभूत सुविधा उपलब्ध नसल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत मतदारांनी नगर परिषदेबरोबरच इच्छुक उमेदवारांनाही धडा शिकवण्याचा इशारा दिला आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की निवडणुका जवळ आल्यावरच उमेदवार विकासाच्या आश्वासनाचा पाऊस पाडतात, परंतु निवडून आल्यानंतर जनता मात्र विसरली जाते. माजलगावहून आमचे प्रतिनिधी प्रकाश यादव यांची खास रिपोर्ट.
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
नमस्कार, आपण बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आता सध्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि यामध्ये प्रत्येक जण हा माजलगाव मतदारसंघातील प्रत्येक उमेदवार हा उत्सुक आहे आणि सर्व जनतेला आश्वासन देत फिरत आहेत की आम्ही समर्थ आहोत की माजलगावचा विकास कशा रीतीने करता येईल. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी हा मुख्य रस्ता आहे. माजलगाव येथील ग्रामीण भागातून सातत्याने सर्व लोक या ठिकाणी येत असतात. माजलगावचं हे मुख्य मार्केट आहे. या ठिकाणी शेतीविषयी काही खरेदी असेल लोकांची, या खरेदीसाठी सुद्धा लोक या ठिकाणी येत असतात. किराणा माल असेल, किराणा मालासाठी सुद्धा या ठिकाणी सर्व ग्रामीण भागातून लोक येत असतात आणि मुख्य रस्त्यावरती हा खड्डा आज गेली 2 वर्ष झालं या ठिकाणावर खड्डा पडलेला आहे आणि नगर परिषदेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याचा किंवा कुठल्याही या उमेदवाराचं याकडे लक्ष नसून या ठिकाणी इथून पाठीमागं बरेचसे अपघात सुद्धा या ठिकाणी दुचाकी स्वारांचे झालेले आहेत. आपल्यासोबत काही स्थानिक व्यापारी आहेत किंवा काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय नाव आपलं?
इनामदार.
बर, काय सांगू शकाल, या आज किती दिवसानं खड्डा आहे?
हे कमीत कमी मी 2 वर्षांनी खड्डा बघायलो. माझं स्थानिक दुकान समोरच आहे, तरी आम्ही स्वतःच्या खर्च करून बी आम्ही काम केलं त्याचं, तरी ते आता ट्रक 10 टन 5 टनाचे ट्रक मोंढ्यात येतात आणि हे असं अजून हे होत आहे. हे एकदा दोनदा काम बी झालं हे रोडचं, आतापासून ते दोनदा झालेलं आहे काम.
बर, तुम्ही या खड्ड्याबद्दल काही तक्रार वगैरे काही केली होती का?
तर आम्ही लईदा नगरपालिकेत जाऊन आलो, तक्रार दिलेली आहे, पण त्याचं काही कोणी शोध घेतलं नाही, त्याचं काही काम केलं नाही.
बरं, तुम्ही आता एक व्यापारी नसून तुम्ही एक मतदार आहात. व्यापारी तर आहातच पण मतदार सुद्धा आहात माजलगाव नगर परिषदेचे. मग त्या अनुषंगाने तुम्ही काय काय सांगू इच्छिता?
काय नाही, आम्हाला काय लागतंय फक्त हेच व्यवस्थित समजा खड्डे, नळ, पाणी, स्वच्छता, दुसरं काय आमचं तितकंच मागणी असती.
या खड्ड्यामुळं काही अपघात वगैरे काही झालेत का इथून मागे?
रोज एक गाडी मी स्वतः काढतो. माझ्या तुम्ही समक्ष व्हिडिओ मी दाखविणार तुम्हाला आता. माझ्याकडे व्हिडिओ आहे, कारण की माझं दुकान जवळ असल्यामुळं मी स्वतः हे इतकं लक्ष देतो ह्याच्याकडे की रोज एक माणूस जाते मध्ये रोज.
सर, काय सांगू शकाल या खड्ड्याबद्दल? काय तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी जे सांगितलं ते बरोबर आहे.
तुमचं म्हणणं काय आहे? तुमचं म्हणणं काय नेमकं तुमचं?
दुरुस्त करून घ्यावा.
बर. सर, काय सांगू शकाल तुम्ही? आता सध्या नगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहेत, निवडणुका तोंडावर आहेत आणि प्रत्येक उमेदवार आज प्रत्येक मतदाराला सांगत आहो की मी कशा पद्धतीनं माजलगावचा विकास करणार आहे, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल या खड्ड्या संदर्भात?
की खड्ड्याचं काम व्यवस्थित करून घेणे एवढं की, कारण की दररोज एक मोटरसायकल, ऑटो याच्यामध्ये जातो ना, आम्हाला तो काढावा लागतो.
सध्या जर तुम्हाला प्रत्येक इच्छुक उमेदवार आहे तो आश्वासन देत चाललंय, गल्लोगल्ली फिरतोय, पण तुम्हाला काय वाटतंय, हे आता लगभग किती 2 वर्ष झाले?
2 वर्ष झालं खड्डा जशाल तसा आहे.
तसंच आहे, पण त्यांना हे दिसलं नाही का? त्या बाबतीत त्यांना काय म्हणायचं?
दिसलं नाही. की त्यांनी असं काम करू नये समजा, व्यवस्थित व्यवस्थित काम आणि लक्ष देण्यात यावे समजा रस्त्याकडे, याच्याकडे स्वच्छता झाले.
उमेदवारांना काय म्हणायचं?
आता उमेदवार जे आता समजा उद्याच्याला जो उमेदवार डिक्लेअर होणार आहे, ते उमेदवार येणार आहेत, त्यांना त्या उमेदवाराबद्दल तुमचं काय मत आहे की बाबा या ठिकाणी कशा पद्धतीचा विकास आहे माजलगाव तालुक्याचा?
माजलगावचा विकास हा चांगला आहे, परंतु असं कुठंतरी 2-3 ठिकाणी असं की प्रॉब्लेम आहेत, रस्त्यावर पाणी साचणे, आगारे, खड्डे.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला वाटतं की तुमच्या मते माजलगाव मध्ये काहीच प्रॉब्लेम नाही?
दुसरा काही प्रॉब्लेम नाही, पण 2-3 ठिकाणी प्रॉब्लेम आहे. मेन रस्त्याचं झालं, पाणी रस्त्यावर येणं, हे 2-3 प्रॉब्लेम दिसतात.
या ठिकाणी आपण स्थानिक लोकांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेतलेली आहे. गेली 2 वर्ष झालं हा मोंढ्यातील मुख्य रस्ता आहे, हा रस्ता झालेला आहे, मात्र या खड्ड्याकड सातत्यानं नगरपालिकेचं दुर्लक्ष होत आहे. मुंबई न्यूजसाठी मी प्रकाश यादव.